हॅलो फ्रेंड्स, मी स्नेहल, Smita Snehal Yummy Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. होळी स्पेशल उत्कृष्ट चवीचा बदाम शेक आज आपण बघणार आहोत. अतिशय कमी साहित्यात आणि सोप्या पद्धतीने आपण हा बदाम शेक बनवणार आहोत. गाड्यावरती भेटतो त्यापेक्षाही अतिशय छान अशा चवीचा आपण हा बदाम शेक बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 25 बदाम घेतलेले आहेत. हे जवळजवळ मी 4 ते 5 तास भिजत घातले होते. आता याची व्यवस्थित अशी आपण साल काढून घेऊया. आता इथे आपण हे बदाम सगळे सोलून घेतलेले आहेत. यातले मी 3 ते 4 बदाम जे आहेत ते बाजूला काढून घेते आणि त्याचे पातळ स्लाइस करून घेणार आहे. आता मिक्सरमध्ये याची व्यवस्थित अशी पेस्ट करून घेऊया आपण. आता याच्यामध्ये मी पाव वाटी दूध घालून घेते आहे आणि याची एकदम फाईन पेस्ट करून आपल्याला घ्यायची आहे. अशा प्रकारे आपण मिक्सरला बारीक पेस्ट करून घेतलेली आहे याची. इथे मी अमूलचं दूध घेतलेलं आहे अर्धा लिटर. तुम्ही म्हशीचं दूध सुद्धा घेऊ शकता. आता या दुधामध्ये आपण हे बदाम जे आपण बारीक वाटून घेतले होते त्याचं मिश्रण घालून घेऊया आणि याच्यात आपण पोहे खायच्या चमच्याने 5 चमचे साखर घालून घेऊया. आता यामधलं आपण 2 चमचे दूध बाजूला काढून घेऊया. ते मी कशासाठी वापरणार आहे ते तुम्हाला नंतरला कळेलच. आता हे दूध व्यवस्थित आपण गरम करून घेऊया. असं सतत ढवळत राहायचं हे दूध. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. फास्ट जर फ्लेम ठेवली, आपण जी या दुधामध्ये बदामाची पेस्ट घातलेली आहे ती लागण्याची शक्यता आहे, त्यासाठी हे सतत असं ढवळत राहायचं आहे बारीक गॅसवरती. आता हे दूध बाजूला काढलेलं त्याच्यामध्ये आपण 2 चमचे कस्टर्ड पावडर घालून घेऊया. 1, 2, हे पोहे खायचा जो चमचा आहे तेवढी आपण कस्टर्ड पावडर याच्यामध्ये घेतली आहे. ही व्यवस्थित अशी आपण मिक्स करून घेऊया, जेणेकरून त्याच्यात कोणत्याही प्रकारच्या गुठळ्या राहणार नाही. आणि ही आपण व्हॅनिला फ्लेवरची कस्टर्ड पावडर घेतलेली आहे, त्यामुळे आपल्याला याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा फ्लेवर टाकायची गरज नाही. आता इथे आपलं दूध जे आहे ते व्यवस्थित असं गरम होत आहे. आता याच्यामध्ये आपण कस्टर्डचं जे दूध आहे ते थोडं थोडं करून घालूया आणि सतत ढवळत राहूया, जेणेकरून याच्यामध्ये कोणत्याही प्रकारच्या गाठी होणार नाहीत दुधामध्ये. आता हे दूध व्यवस्थित असं आपण हलवून घेऊया, थोडंसं घट्ट होईपर्यंत. जास्त पण घट्ट करायचं नाही आहे आपल्याला, कारण की हे कस्टर्ड दूध जे असतं ते थंड झाल्यावरती घट्टच होतं. जवळजवळ 10 मिनटं मी हे दूध उकळून घेतलेलं आहे छान असं बारीक गॅसवरती. हे असं एवढं थिक झालेलं आहे. थंड झाल्यावरती ते आणखीन घट्ट होणार आहे. आधी मी हे रूम टेम्परेचरला थंड करून घेणार आहे दूध आणि त्याच्यानंतरला मग ते फ्रीजमध्ये 1 ते 1.5 तास ठेवणार आहे थंड होण्यासाठी. इथे आता आपला हा फ्रीजमध्ये मिल्कशेक मी जवळजवळ 1 तास ठेवला होता आणि त्याच्यावरती जी ही साय आलेली आहे ती पण याच्यामध्येच आपण अशी मिक्स करून घ्यायची.
खूप छान असा दाटसर झालेला आहे हा. तुम्हाला जर हा जास्त घट्ट वाटत असेल तर याच्यामध्ये तुम्ही थोडंसं दूध ॲड केलं नॉर्मल टेम्परेचरचं तरीसुद्धा चालू शकतं. आता आपण हे एका ग्लासमध्ये ओतून घेऊया. आणि आपण जे मघाशी बदाम ठेवलेले होते ते मी थोडेसे असे स्लाइस करून घेतलेले आहे, ते वरती घालून घेऊया. आणि काही पिस्त्याचे काप आपण याच्यावरती घालून घेऊया डेकोरेशनसाठी. अशा प्रकारे छान असा बदाम शेक आपला तयार झालेला आहे. अगदी गाड्यावर मिळतो तसा सेम हा बदाम शेक आपला तयार झालेला आहे. अतिशय पौष्टिक असा हा बदाम शेक तयार झालेला आहे. कलरसुद्धा सुरेख आलेला आहे. अगदी आपल्या मोजक्या घरच्या साहित्यात आपण हा बनवू शकतो. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर please like, share and subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.